Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाने धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर 240 किलोमीटर आणि छत्रपती संभाजीनगर चाळीसगाव 93 किलोमीटर या दोन नवीन रेल्वे मार्गासाठी अंतिम स्थान सर्वेक्षणास मंजुरी दिली आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी रुपये 8.32 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद चाळीसगाव 93 किलोमीटर यांच्या अंतिम स्थान सर्वेक्षणासाठी रुपये 2.32 कोटी मंजूर झाले आहेत. चाळीसगाव ते छत्रपती संभाजीनगर ही रेल्वे मार्गिका खानदेश व मराठवाड्याच्या दळणवळणाच्या सोयीमध्ये मोठी क्रांती घडवेल आणि विकासाला गती देईल. चाळीसगाव तालुक्याच्या तसेच खानदेशाच्या प्रगतीसाठी हा महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार असून भुसावळनंतर चाळीसगाव रेल्वे जंक्शनचे महत्त्व वाढणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित चाळीसगाव छत्रपती संभाजीनगर या रेल्वे मार्गाच्या दिशेने हे महत्त्वाचे पाऊल असून राज्य शासनातर्फे देखील यासाठी पाठपुरावा करण्यात येईल. सदर स्थान सर्वेक्षणाला मंजुरी दिल्याबद्दल पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी, रेल्वे मंत्री माननीय श्री अश्विनी वैष्णवजी, मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी, जलसंपदा मंत्री माननीय श्री गिरीशभाऊ महाजन, खासदार माननीय स्मिताताई वाघ यांचे चाळीसगाव व परिसरातील नागरिकांनी जाहीर आभार मानले आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.